श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. 17 तारखेला रामनवमी आहे. आपले जे श्री रामचंद्र प्रभू आहे, जे श्रीराम प्रभू आहे, त्यांची काय आहे, नवमी आहे. या नवमीला आपण श्रीरामनवमी साजरी करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, आत्ताच aayodhya मध्ये श्रीरामचंद्रांची प्रतिमा तिथं स्थापित करण्यात आलेली आहे. तोही उत्सव आपण अतिशय आनंदामध्ये साजरा केलेला आहे. हाही उत्सव आपल्याला अतिशय आनंदामध्ये साजरा करायचा आहे. पहा, ज्यांना शक्य आहे ते मंदिरामध्ये जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने तिथे जाऊन आनंदामध्ये ही नवमी साजरी करणार आहे. अगदी हा आपला सणच आहे आणि आपण सणाप्रमाणेच आपण काय करतो, रामनवमी साजरी करतो. आमच्या इकडे एक गाव आहे, तिथे तर इतक्या मोठ्या जल्लोषामध्ये साजरी केली जाते की विविध प्रकारचे कीर्तन वगैरे असतात, भजन, त्याचप्रमाणे लावण्या वगैरे असे प्रोग्राम असतात. नंतर ना बैलगाडा शर्यत वगैरे असती. नंतर ना पूर्ण गावाला जेवढी की म्हणजे पंच कृषी जे आहे, जवळपासची ज्या वाड्या वस्त्या आहेत, सर्वजण एकत्र येऊन तिथं भोजन वगैरे असतं. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथे रामनवमी हा सण साजरा केला जातो. जर मला शक्य झालं तर मीही जाण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही आसपासच्या मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करा. तिथं जाऊन श्रीरामचंद्र प्रभूंचं दर्शन घेण्याचा निश्चित प्रयत्न करा, कारण आपले ते प्रभू आहे, आपले ते आईबाप आहेत, आपले ते सर्व काही आहेत, म्हणून आपल्याला तिथं जाऊन दर्शन घ्यायचं आहे. तर आजच्या दिवशी काय सेवा करायची, कशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे, सर्व मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला सकाळी उठल्याच्या नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम उठल्याच्या नंतर ना सकाळी स्वच्छ अशी आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर ना दिवसभरामध्ये किंवा सकाळ सकाळ जर तुम्हाला शक्य झालं तर आपल्या घरामध्ये जर रामाची मूर्ती असेल तर रामचंद्र प्रभूंच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. मूर्ती जर नसेल, एखादा फोटो असेल तर फोटो व्यवस्थित असं पुसून वगैरे घ्यायचा आहे. त्यानंतर ना फोटोला एखादं नवीन वस्त्र वगैरे असेल तर ते वस्त्र लावायचं आहे, चारी बाजूनी अत्तर लावायचे आहे, चंदन वगैरे लावून व्यवस्थित असा पुन्हा जिथे आहे तिथे ठेवून द्यायचं आहे. किंवा तुमच्या घरामध्ये मूर्तीही नाही, फोटोही नाही, तर तुम्ही काय करू शकता, बालकृष्णाची मूर्ती आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये निश्चित असतेच. तर त्या बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती घ्यायची आहे तामणामध्ये घेऊन तुम्ही दुधाचा, दह्याचा किंवा पंचामृत जे आहे पंचामृताचा किंवा अगदी पाण्याचा जरी अभिषेक जरी केला तरीही काही हरकत नाही. तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला कोणकोणत्या सेवा करायच्या आहे, कोणकोणते म्हणजे स्तोत्र म्हणायचे आहे हे मी तुम्हाला सांगत आहे, व्यवस्थित ऐका. सर्वप्रथम पुरुष सूक्ताचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही अभिषेक करत आहात मूर्तीवरती त्यावेळेस पुरुष सूक्ताचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. त्यानंतर स्त्री सूक्ताचंही एकदा पठण करायचं आहे. त्यानंतर पवमान सूक्त जे आहे, पवमान सूक्त, त्या सूक्ताचंही तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. त्यानंतर रामरक्षा आपणा सर्वांना माहिती आहे. रामरक्षा रामचंद्र प्रभूंना अतिशय अतिशय प्रिय आहे, म्हणून रामरक्षेचं आपल्याला किमान 10 वेळा पठण करायचं आहे. फलश्रुती न म्हणता 1 ते 9 ओव्यांपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्यानंतर 11व्या वेळेस तुम्हाला पूर्ण रामरक्षा फलश्रुतीसहित पठण करायचे आहे. कारण अतिशय उच्च कोटीची जी सेवा आहे ती ही आहे रामरक्षा जे पठण आपण करणार आहोत, जे रामरक्षेचे आपण 11 वेळा जे म्हणणार आहोत त्याची एकदम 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 उच्च कोटीची सेवा आहे. तुमची कोणतीही कोणतीही इच्छा असू द्या, तुमच्या म्हणजे आपण जे म्हणतो ना आपल्या घरामध्ये कंटिन्यू वादविवाद चालू आहे, कंटिन्यू कलह चालू आहे, कंटिन्यू आजारपण चालू आहे, मुलं चिडचिड करतात किंवा काळे बाधा वाईट दोष किंवा कंटिन्यू असं नाही का मुलं डसकून उठतात, मुलं हट्टी होत चाललेले आहे, आजारपण वाढत चाललेलं आहे, अपघात म्हणजे पॅरालिसिसचे झटके वगैरे येणे, BP वाढणे, शुगर वाढणे असले छोटे मोठे आजार चालू झालेले आहेत किंवा अवकाळी काही ना काही अपघात आपल्या घरामध्ये घडत आहेत आणि काही लोकांचे काही अवयवही अगदी ॲक्सिडेंट वगैरे असे छोटे मोठे प्रसंग घडतात आणि त्यामध्ये काही व्यक्तींच्या घरातील अवयवही जातात. तर हे सर्व घडू नये यासाठी आपल्याला रामरक्षेचं पठण करायचं आहे. आपल्या सर्वांना माहितीच असेल तरीही सांगते, रामरक्षेचं पठण यासाठी करायचं असतं. तुम्हाला सर्वांना माझ्या स्वामी भक्तांना माहिती असेल आणि तुम्ही वाचताय मला निश्चित माहिती असेल. रामरक्षा म्हणजे काय आहे? रामरक्षेमध्ये हेच दिलेलं आहे की आपले जे मस्तिष्क आहे किंवा जे डोके आहे ते व्यवस्थित बुद्धिमान आणि शाबूत राहावं. त्याप्रमाणे आपले जे डोळे आहे हे डोळ्यांनी आपल्याला व्यवस्थित अशी सृष्टी पाहता यावी, आपले डोळे नेहमी छानच राहावे. जे आपली वाचा आहे, जे आपली जिव्हा आहे ती आपली नेहमी स्वच्छ सुंदर राहावी, कारण त्यावरती आपली नेहमी सरस्वती बसलेली असते. आपले जे कान आहेत, कानांनी आपण व्यवस्थित सुंदरच ऐकावं, आपले कानही नेहमी व्यवस्थित राहावेत. त्याप्रमाणे आपले जे हात आहेत, हातही नेहमी चांगले राहावेत. त्याचप्रमाणे आपले हृदयही चांगलं राहावं, हृदय मन चांगलं राहावं, जेणेकरून आपण समाजाचा, इतरांचा, सर्वांचा चांगलाच विचार करू शकेल. आपले पायही व्यवस्थित राहावेत यासाठी आपल्याला रामरक्षा करायची असते. आपण रामरक्षेचं पठण करतो, रामरक्षेचं पठणच यासाठी करायचं असतं की आपले हे जे पंच इंद्रिय किंवा आपले जे शरीर जे आहे हे जे पंचमहाभूतांनी बनलेले आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. तर ही जी आपली सर्वात महत्त्वाची, सर्वात मौल्यवान जी संपत्ती आहे, जे आपले शरीर आहे ती व्यवस्थित राहावी यासाठी मेन भगवान रामचंद्रांना आपल्याला प्रार्थना करायची असते आणि त्यात ह्या रामरक्षेतून आपण ही प्रार्थना करत असतो की आपले सर्व अवयव जे आहे आपल्या बुद्धीसहित आपल्या पायांपर्यंत म्हणजे केसापासून आपल्या नखापर्यंत व्यवस्थित राहण्यासाठी आपल्याला रामरक्षेचं पठण करायचं आहे. पहा, भरपूर जण असं म्हणतात की ताई आमची मुलं खूप चिडचिड होत चाललेली आहेत, खूप हट्टी आहेत किंवा रात्रीची व्यवस्थित झोपत नाहीत, लहान मुलं आहेत आमचे, रात्रीची पण डसकून जागी होतात, रात्रभर त्रास देतात, दिवसभर झोपतात, रात्रभर जागवतात, त्रास देतात, ऐकतच नाही, सतत आजारपण, सतत किरकिर चालू आहे, आमच्या घरात कंटिन्यू आजारपण चालू आहे, आमच्या घरात वादविवाद कलह चालू आहे. त्या व्यक्तींनी तर निश्चित करा. आणि पहा, मला सर्वात महत्त्वाचं सांगायचं आहे, ज्या घरामध्ये कंटिन्यू रामरक्षेचं पठण केलं जातं, रामरक्षा म्हणजे 1 ते 9 ओव्यांपर्यंत किमान 10 वेळा पठण आणि 11व्या वेळेस फलश्रुतीसहित पठण केलं जातं. त्या घरामध्ये कधीही कलह किंवा कधीही असे अवकाळी आजारपणा वगैरे येत नाही. कधीही त्या घरामध्ये भूतप्रेत पुन्हा पिशाच ह्या कधीही प्रवेश करत नाही. ते घर नेहमी नेहमी खूप छान म्हणजे वातावरणाने खूप खूप छान पुष्कळ अशा म्हणजे मला सांगायचं आहे पण सांगता येत नाही असं, म्हणजे खूप असं संपन्न असं असतं. त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही. म्हणून रामरक्षेचं आपल्याला निश्चित पठण करायचं आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. पहा, आपल्याला माहिती आहे की shreeramchandra प्रभूंचा जो जन्माचा कालावधी आहे तो आपण किंवा आपण ही ramnavmi ज्यावेळेस साजरी करतो हा जो कालावधी आहे 12:39 दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी आपण ramnavmi साजरी करतो. ह्या वेळेस तुम्हाला पहा तुमच्या घरा म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरे करतात. काही ठिकाणी पाळणाही करतात, पाळण्यामध्ये बालकृष्णाची मूर्ती ठेवतात किंवा shreeramchandra प्रभूंची ठेवतात. आता तुम्ही म्हणाल ताई ramnavmi आहे, रामचंद्र प्रभूंची मूर्ती ठेवायची बाळकृष्णाची का? पहा, आपल्याला सांगितलेलंच आहे, म्हणजे भगवद्गीतेमध्येही सांगितलेलं आहे आणि म्हणजे आपण तुम्ही रामायणामध्येही वाचला असेल की shreeramchandra प्रभू हे भगवान विष्णूंचाच अवतार आहेत. भगवान विष्णूंचाच अवतार shreeramchandra प्रभूंनी घेतला होता आणि मानवी रूपामध्ये येऊन त्यांनी मानवी जीवन कसं जगायचं, मानवाने जीवन कसं व्यतीत करावं हे मानवाला समजावं यासाठी त्यांनी पृथ्वीतलावरती अवतार घेतला होता. म्हणून आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवरही अभिषेक करू शकतो किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीलाही आपण पाळण्यामध्ये ठेवून पाळणा म्हणू शकतो, काहीही हरकत नाही. किंवा तुमच्याकडे दोन्ही नसेल तर अगदी आपल्या Swami आईची जरी मूर्ती असेल तरीही ती जरी ठेवून त्या मूर्तीवरती जरी अभिषेक केला, मूर्ती जरी तुम्ही पाळण्यामध्ये ठेवली पाळणा बोलले तरीही काही हरकत नाही. कारण Swami नेहमी म्हणतात, Swami महाराज नेहमी म्हणतात की मीच आहे ब्रह्मा, मीच आहे विष्णू, मीच आहे महेश, मीच आहे विठ्ठल, मीच आहे दत्त दिगंबर, मीच आहे Swami. म्हणजे सर्व जे काही अवतार आहेत हे आपली Swami आईच आहे. फक्त आपल्या मानण्यावरती आहे. आपण जर मानला तर देव, नाही तर दगड असं म्हणायलाही हरकत नाही. म्हणून सांगते, तुमच्या इच्छाशक्तीने सर्व काही करा. अगदी तुम्ही पाळणाही म्हणू शकता, रामरक्षेचं पठणही करू शकता. रामरक्षेचं पठण तुम्ही दिवसभरात कधी जरी केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तुम्ही तुमच्या वेळेनुसार जरी केलं तरीही चालतं. फक्त ज्यावेळेस दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी तुम्ही shreeramchandra प्रभूंची एखादी आरती येत असेल तर आरती घ्या, तर आरती येत नसेल तर यूट्यूबवरती लावून द्या. कापूर, धूप, दीप, अगरबत्ती महाराजांच्या फोटोंना ओवाळा किंवा shreeramchandra प्रभूंची मूर्ती फोटो असेल तर फोटोला ओवाळा किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर अभिषेक झाल्याच्यानंतर व्यवस्थित स्वच्छ वगैरे करून चंदन वगैरे लावून पुन्हा मूर्ती जागेवरती ठेवा, धूपदीप अगरबत्ती दाखवा, एखादा गोडाचा नैवेद्य दाखवा. जर गोडाचा नैवेद्य करणं शक्य नसेल तर अगदी खडीसाखर जरी दाखवली तरीही चालून जातं. फक्त इच्छा असावी लागते, इच्छा जर असेल तर सर्व काही साध्य होतं.
तर हे झालं सर्वात महत्त्वाचं, कधी काय करायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. उच्च कोटीची सेवा जी रामरक्षेचं पठण हेही मी तुम्हाला सांगितलं आहे. आपलं खूप थोर मोठं भाग्य आहे की श्रीरामचंद्र प्रभू हे पृथ्वीतलावरती येऊन त्यांनी मानवी जीवन कसं जगायचं, कसं व्यतीत करायचं हे सर्व आपल्याला रामायणा थ्रू सांगितलेलं आहे. आपण रामायणही पाहतो, खूप छान म्हणजे जिवंत देवता जे आहेत ते आपले श्रीरामचंद्र प्रभू आहे. यांच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर काही आहे. तुम्ही आम्ही त्यांच्या म्हणजे नकाशी सर नाही आपल्याला किंवा त्यांच्या पायाच्या खाली जी धूळ येते त्या धुळीची सर नाही, असे श्रीरामचंद्र प्रभू आहे. यांना माझ्याकडनं त्रिवार मुद्रा. तर हे झालं. तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे पहा, श्रीरामचंद्र प्रभूंना अतिशय प्रिय अशी सेवा कोणती, तर आपणा सर्वांना माहिती आहे श्रीरामचंद्र प्रभूंचे मारुतीराय हनुमंतराय हे अतिशय प्रिय भक्त होते. हनुमंतराय मारुतीराय अतिशय प्रिय, अतिशय जीवाभावाचे मित्र होते, सखा बंधू सर्व काही ते त्यांचे होते. म्हणून आपल्याला ज्यावेळेस आपलं रामरक्षेचं पठण होतं त्यानंतर ना ज्यावेळेस आपण मारुती स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे आणि ज्यावेळेस आपण मारुती स्तोत्राचं पठण एक वेळा किमान करू त्यावेळेसच आपण जी काही सेवा केली त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार आहे किंवा ती सेवा फलित होणार आहे. म्हणून आपल्याला सर्व सेवा झाल्याच्या नंतर किमान एकदा तरी मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. पहा, मारुती स्तोत्राचं जर पठण जर केलं तर इतकी इतकी पॉझिटिव्हिटी येते ना, स्वतःचा अनुभव आहे, खोटं नाही सांगत. कोणतीही तुमच्या मनामध्ये भीती असू द्या, कोणतंही तुमच्या घरामध्ये वादविवाद असू द्या किंवा एखादी वाईट बाधा काळी शक्ती असू द्या, तुम्हाला असं वाटतं बघा आपण झोपलेलं असतो, अगदीच डचकून जागं होतं आणि असं वाटतं बाबा आपल्या शेजारी कोणी आहे की काय, आपण घाबरतो. पण रामरक्षा पठण, रामरक्षा स्तोत्राचं पठण आणि मारुती स्तोत्राचं पठण चालू करा. किमान एकदा जरी दिवसभरातून म्हणले ना, हे सगळे जे काही तुम्हाला होणारे भास असतील किंवा जे काही तुमचे काळी बाधा वाईट शक्ती, जे काही तुमच्या मनामध्ये खेळ चाललेले असतील, हे काही राहणार नाही, सर्व पळून जाईल. एकही निगेटिव्हिटी, एकही जे काही काळी बाधा वाईट शक्ती वगैरे जे काही आहे ते काहीच राहणार नाही. पहा, निगेटिव्हिटी काहीच राहणार नाही, अवलक्ष्मी राहणार नाही, तुमचा संसार इतका सुखा समाधानात चालेल. आणि जे काही पहा असं म्हटलं जातं आणि असं शास्त्रामध्ये पण लिहिलेलं आहे की बहुतेक म्हणजे शास्त्रामध्ये पण असं सांगितलेलं आहे की जो पार्ट आपल्या शरीराचा जो पार्ट कमकुवत आहे त्या व्यक्तींनी जर त्या पार्टवरती किंवा त्या शरीराच्या भागावरती हात ठेवून जर रामरक्षा स्तोत्राचं जर पठण केलं, संकल्पयुक्त जर पठण जर केलं तर त्या व्यक्तीचा तो जो शरीराचा भाग आहे तो पुन्हा पूर्ववत होण्यास मदत होते. आणि हे खरंच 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 खरं आहे. पहा, तुमचा मुलगा जर खूप चिडचिड करत असेल, जर तो ऐकत नसेल, छोटे बाळ असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी तुमची तीन बोटं आहेत, ही मधली तीन बोटं, पॉइंटर फिंगर, मिडल फिंगर आणि रिंग फिंगर, ही जी तीन बोटं आहे, ही तीन बोटं तुम्हाला तुमच्या बाळाच्या इथं मस्तिष्कावरती ठेवायची आहे किंवा कपाळावरती ठेवायची आहे आणि रामरक्षा स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायचं आहे. पहा काय बदल होतो, तुम्हीच मला कमेंट्समध्ये सांगा, मी सांगणार नाही, तुम्हीच सांगा की काय बदल होतो. निश्चित करून पहा, तुमचा मुलगा कितीही हट्टी असू द्या, कितीही त्रास देणारा असू द्या, तुम्ही 11 दिवस असे करून बघा, पहा तुम्हाला स्वतःला फरक जाणवेल.
खूप ताकद आहे या रामरक्षामध्ये. आणि त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये कितीही कलह होत असू द्या, तुमच्या घरामध्ये वातावरण एकदम खराब आहे तुम्ही म्हणाल, पण तुम्ही नुसती सेवा चालू करा, पठण चालू करा, तुमचा संसार बघा त्या सुखात समाधानाने नांदेल. त्याचप्रमाणे पहा, समजा तुमचा बाळ लहान आहे, मग त्या बाळाकडनं तुम्हाला सेवा करून घ्यायची, मग कशी करायची? काही हरकत नाही, बाळाला अगदी मांडीवरती घेऊन ये ना तुम्ही ही सेवा जर केली, फक्त त्याच्या कानावरती जरी हे शब्द जरी पडले तरीही त्याचा इफेक्ट खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला जाणवेल. आणि जर तुमची मुलं थोडीफार मोठाले असतील तर त्यांच्याकडनं ह्याचं पठण, रामरक्षा स्तोत्राचं पठण करून घेण्यासाठी प्रयत्न करा. त्यानंतर स्तोत्र त्यांना रोजचं म्हणायला सांगा. अगदी जर नित्यनेमाने जर बोलायला लागले तर निश्चित पाठ होईल. आपली आस्था आहे, आस्थाचं हे रामरक्षा बऱ्यापैकी पाठ होत आलेलं आहे. मारुती स्तोत्रम जे आहे ते तिचं पाठ झालेलं आहे. म्हणजे मला तुम्हाला हे सांगायचं आहे की नित्यसेवा जर तुम्ही जर करत राहिले, नित्यनेमाने जर तुम्ही पठण करायला सुरुवात केली तर तुमच्याबरोबर तुमची मुलंही करतात. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर अगदीच मोबाईलवरती जरी लावून दिलं, तुम्ही हात जोडून जरी बसले तरीही त्या सेवेचं पुण्य, त्या सेवेचं फळ तुम्हाला तितक्याच प्रमाणामध्ये भेटणार आहे. पहा, रामनवमी आता एकाच दिवसावरती आलेले आहे. तुम्हाला होता होईल त्या पद्धतीने तुम्ही सेवा करा, होता होईल तो गोड नैवेद्य करा, तुमच्या इच्छाशक्तीनुसार दानधर्म करा, स्नान करा. करा आपल्याला माहीत आहे ज्यावेळेस असे आपल्या रायाचे, आपल्या बापाचे, ज्यावेळेस आपल्या प्रभूचे असे काहीतरी सण येतात त्यावेळेस स्नान, दान, धर्म या धर्म कर्म याला खूप महत्त्व असतं. पण हो, जर शक्य झालं तर निश्चित आता बुधवारीच येत आहे तर बुधवारीचा उपाय कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला सांगितला, पुन्हा सांगते. माशांना एक पिठाचा गोळा घेऊन जा. जर जवळपास जर एखादी नदी असेल, तलाव असेल तर तिथं जाऊन छोटे छोटे गोळे करून माशांना खाऊ घाला. पहा, तुमच्या पाठीमाग कितीही काहीही दोष लागलेला असू द्या, निश्चित तुमचा दोष हळूहळू दूर होईल. तुमच्या म्हणजे कितीही तुमच्या पाठीमागं काळी बाधा, वाईट शक्ती, निगेटिव्हिटी असू द्या, काहीच राहणार नाही. तुमचं सांसारिक सुख तुम्हाला लाभेल, तुमची मुलं बुद्धिवान बनतील, तुम्हाला समाजात चार माणसांमध्ये मानसन्मान मिळेल, तुम्हाला प्रमोशन, इन्क्रीमेंट, व्यवसाय चालण्यासाठी असो, खूप छान याचा प्रभाव आहे. जर घरामध्ये जर फिश टँक आणून जर घरामध्ये मासे पाळणे शक्य होत असेल आणि त्यांची निगा जर तुमच्याकडनं राखणं शक्य असेल तर घरामध्ये फिश टँक आणून त्या माशांची काळजी घ्या, यामधूनही खूप सारं पुण्य भेटतं. त्याचप्रमाणे एखादा जर गरजू व्यक्ती जर असेल तर त्याला छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये दानधर्म करत चला. आता पहा, उष्णता खूप वाढत चाललेली आहे, ऊन खूप वाढत चाललेलं आहे. एखादा गरीब आहे, त्याला बिचाऱ्याला पाण्याची गरज आहे, तर एखादी 10 रुपयाची किमान बाटली घेऊन जरी त्याला तुम्ही पाणी जरी दिलं तरी त्याचं फळ अनन्यसाधारण असं तुम्हाला मिळेल. पहा, तुमच्या इच्छाशक्तीनुसार होता होईल तेवढं तुम्ही सेवा करत चला. एखाद्याला चप्पल नाही आहे पायामध्ये, एखादा बाळ फिरते रस्त्याच्या कडे चप्पल नाही तर त्याला चप्पल घेऊन द्या अगदी 50-100 रुपयाची, तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुण्य भेटेल आणि त्या व्यक्तीने दिलेले आशीर्वाद हे अनन्यसाधारण असतात. तर पहा, व्हिडिओ मोठा मोठा होत आहे, माफ करा, पण तितकीच महत्त्वाची माहिती आहे. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, होता होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्याबरोबर इतरांचंही कल्याण हो, इतरांच्याही जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद नांदो, हीच ईश्वराचरणी प्रार्थना, हीच स्वामीचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा झालेली सेवा स्वामींचरणी रुजो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.